माय वा अक्का हो, तुमनं डोकं तर अजून बी चांगलं दाट शे ना हो माय. हां, म्हणा तर पक्का बाले गया लाग्यास बिन. माय व ऐरे ना तुझी टिंगाल उडावास बिन म्हणे आली. खरंच ना. आता दल्ली बाई शे म्हणते मी. हां, काय करस इथलं दाट डोकानं? काय बिन तुम्ही निशी मजा उडावास बिन. नाही हो माय अक्का, खरंच ना. हां, दका ना आमने आमने येण्याचं बांधून आहे पार शेपट्यान माय एवढे एवढे शहरातीस. हां, तुमने दका म्हणतं तिथलं मस्त डोकं शे खरंच ना. आमना तर खरले बिन. काय उपाय करते सांगा ना हो माय. हा, ओ माय अक्का, खरंच टिंगल निवडाय राहणं तो बिन. मग जे शे तेच सांगी राहा माणूस, काय दुसरं. मग सांगा ना हो माय, कोणतं तेल बिल वापरतेस तुम्ही? हां, ल्या माय, कसं ना तेल नी बिल हो बिन. तेल बिल काय म्हणे, आपलं जे शे तेच वापरस मी माय. खोबरान तेल दुसरं कोणतं वापरू बरं? मग या तेच तेल बिल निघणार माय. हां, पहिले काय असं काय इथला तेल होतात का माय? हा, ते वजाना ते कोणतं आदिवासी तेल निघेल शे म्हणे आको. हां, ते मांगाड राहत लोके घरे घर. ते तेल न्यार याको बदामनं तेल का कसानं तेल माय हो, इथला प्रकारनं तेल निघेल. आमना टाइमले नाही होतात बिन अशा प्रकारे प्रकार नाना प्रकारना तेल नी बिल. मग असं खोबरान तेल ये गावमा इकाले तो तर सुट्ट भेटे अवय, असं बाटली बुटली मावी भेटे नाही माय. मग ते तेल लिहून तेल लावत आम्ही, दुसरं काय? हा, येडा चाया नाही करत बी नाही मी. आता ते शॅम्पूना बी इतला प्रकार निघणार. मग पहिले ते ती शिकाकाई राहे ना, जाळवरती तोडीला येत म्हणतं, ती वाटीसन डोकाला लावत आम्ही. अशा पुड्यान बिड्यानी वापरत माय, खरंच ना. हा, ती बी शे हो माय अक्का, खरं आहे, जुनं ते सोनं होतं म्हणे. मग आता हे न्या केमिकल फामिकल निघणं बट मग जायचो. याना पायरेच जास्त शरीर नाश वी राय ना, खरंच ना. मग नाही तर पहिले पहिले लोके काय असं साबण सुबन वापरत का बिन? आय आत्तेच निघणं हो बिन अक्का, खरंच ना. आणि त्यानामुळे जिल्हा के ते बाले बी काही तर नाही ते बडं गयास. हो अक्का, तुमले खोटं पटी म्हणतं. हां, म्हणा इथला बाले गायतच ना, तर महिनाभर माझ इथला बाले सांगा घ्यात की दोन कड्या लिहात म्हणते मी त्या बालेवालाच पाहिन. मग विचार करतीस काय बिन? चांगलं शे ना हो माय मग, हं? <laughs> तुला फायदा होई घेणार आहे ना हो. कसा ना काय माय फायदा, तुमना वय माहितीस तोपर्यंत टकल्या वई जातीस म्हणता अन्याल्या. मग शिलगा माहित होता, बंद करा बरं तो विषय. ना त्यांना गाणं तोंड त्या विषयाले खरंच ना. मग मी काय म्हणत तो, मी म्हणतो ते हरतालिकाना ते उपास बी राहणार, काय बाजार बिजार करायला शे का नाही? कवाय चालतेस माय, धुळाला चालतेस का नाही म्हणून बरोबर चला ना. हा माय, 8 रोज पहिलेच आमने बात हुई की ती. मग शोभाताईन म्हणे, तुम्ही 8 दिन जायना कडे गायब होत्यात काय माहिती. निस्त्या कमेंटवर कमेंट येत म्हणतो अक्का, कडे गायब होई जाल त्यात तुम्ही.
अहो माय काय सांगू म्हणतं, रोड पुजाला जायला तो आम्ही. हा, नको विचारू बी, नुसतं बडं घरबार आजारी पडी जायला होतं म्हणतं. सर्दीन खोकलान ताप नी तू काय सांगू म्हणतं. मग 8 रोज जायनी खाटलारच पडेल तू, आज कुठेतरी बरं वाटा ना म्हणून उणू म्हणतं तुनकडे. काय सांगू तुले. मग बिचारा गंज जणीसना कमेंट येत, मग बड्या वाच्यात म्हणी. हं, उजी भारी वाटे, पण काय करू, उठायच नाही माय म्हणा काही. हां, सर्दीन खोकलान बडं नाक जाम झालते बिन. बोलता बी ये नाही व्यवस्थित. बडं घसा बी जाम झालता. म्हणून म्हणतं चाल बिन आज बरं वाट ना, भेटी होत म्हणतं आपल्या सई बहिणीसले. माय वा अक्का, आमले तर माहितीच नाही ना बिन, खरंच ना. आमले वाटलं म्हणतं अक्का त्या कद्या गायब होईना ती कधी आणि माय. हां. बरं मग अक्का जाऊत ना हो माय मग. पण असं म्हणतो बराच दिन शेतच ना हो माय. हां. अहो माय बराच दिनले काय करस, साडी चोळी काय ते गणपतीनं डेकोरेशन सामान सुमान बडं लैना पडी ना. मग हां, अको तुना पोया नशी अको. मला बाजार बी करना शी माय, घरमा तेल नाही, साखर नाही, सन्यारा दको जोडी रे ना. मग तेच म्हणतो एकच फेरी मा जाऊन बडं करले हो म्हणतं. हा हो माय, तेच करू म्हणा भेटते. मग रोज रोज कोण जाई तटे आणि धुडा मानते बाजार नी बुजार करी बिन. त्यापेक्षा ना तेच जाऊत खरंच. हां, दका बजेट बसाडा, कवय जावानं, काय जावानं. मी काय म्हणत अक्का, परून दिन जाऊत मग आपण. हां, दका 2 तारीख ना तुमना पोया शे, सोमवार ना दिन, बरोबर? हां, आज ना तुमना शे सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवार ना दिन जाऊत म्हणतं मग आपण. हां, तुमना काय बाजार बिजार करना शे ते बी करली होत. काय साड्या चोड्या जे शे लेवानं. आणि अको ते काय म्हणतस माय, अगं बिन मला याद होती, पण याद पडी गई, जाऊ द्या. हां, बडा गोष्टी करलीत म्हणतं. हां, मग तेच म्हणता तुम्ही बी सगळ्या गोष्टी याद करून लिखिल्या. काय लेणं आहे, काय लेणं आहे, काय नाही. अगो नंतर मग परत याद येस. हां, बडं लेवायला जास मग नंतर घरी हो तो याद येस. मग हे वस्तू लेवानी होती अशी. मग म्हणता माहीत न करा. यावेळेस आहे ना चांगली याद्या बनायल्या. मग दक म्हणा कशी राहत. यादी मला खाल्ला लावास मी तुला अण्णा तेसले. हाय लेणं शे, ते लेणं शे. आणि पद्धतशीर बटा मग मग सगळी वाचायची लेव मग. याद बी पडत नाही आणि बटा वस्तू वस्तू यायला लागतीस. मग परत परत कोण येर करा करत बटी हो बिन. नाही अक्का, पण मग बऱ्याच गोष्टी आपण नंतर लेण्या पडतील ना हो माय. आता ते पूजा पत्री जाई, हां, या फळे वगैरे या थोडी आत्ती लेवायला चाली बरं, तवय लेना पडतील ना. हा, ते तर ते रीनाताई ते गावमाल भेटी जाई. मग येसले सांग दिसू मी, याला येतीन. मग आता आमना दुकानावर ठेवतच ना, ते फ्रीज बी लागेल शे. सांग दिसू मी तेसले की यंदा म्हणतं लय याच्यात बा असं, हां, हरतालिकानं काय ते, हां, उपास बिपास बटा लय येते ना, तर सांग दिसू. पूजापत्री बी भरल्या आता यंदा. मग आता कोण जासू माय वावरेस ना तोडाले आणि तेले बाकी ना पै पै आडच भरली सूत आणि जुड्या जुड्या करीस आणि एक सूत.
हा हो माय, मजाना मस्तपैकी सेपरेट अशी एक पूजा पत्रीने पॅकिंग बनाई द्या आणि मग लोके कोण हो माय, आता कोणी जात नाही उभी वावरेस म्हणते ना मला यावाले आणि ते वाले. हां, येतच बिचारा बरोबर लिहिली तीन 10-10, 20-20 रुपयाने ठेवा ना मस्तपैकी, लई जातील बरोबर. मग चांगलं शे ते. मी काय म्हणा ना माय, हां, मी म्हणतो मग ते उपासना बी सांगेल बरं. हां, उपासना बी लायलाच म्हणतं. हा ना, राजगिरा ना मग यावेळेस सांगितले मी त्यासले, म्हणतं मागला टाइमले कमी पडी घेतं, या टाइमले राजगिरा लाडू जास्त बांधले जात म्हणतं. राजगिरा लाडू काय राजगिरा डायरेक्ट, हां, राजगिरानं पीठ वगैरे थोडं बटं सांगी देलशी मी, त्यासली यादीच कर देलशी. हां, त्यासले म्हणतं आत्ती आगाऊच भरल्या, नंतर कसं शे ऐन टाइमले भेटत नाही ना हो माय. मग चांगलं आहे माय शोभाताई, तुमनी मजा आहे म्हणतं. मग उपास तपास उन्हात काही जत्रा जुत्रावणी, हां, सण सणावर तुम्हाला चांगलं आहे बी, तुम्हाला बाराही महिना धंदाले म्हणतं, मंदी काय राहत नाही बी. बाराही महिना चांगला राहतो मग, चांगला चालत बाराही महिना धंदा तुम्हाला. हो का, अरे ना, तू बी काय रडू नको हो बिन. हां, माहिती शे म्हणतं, तुला बी म्हटलं. मग सण सणवार, लग्न सराई, हां, दिवाळी या खाजी, या मग तुला बी चांगलं चालत ना हो माय. मग हां, आता या दिवाळीले तर तू हात खाली एक बाई ठेवली होती. मग निसं ब्लाऊजना पीस कापी द्यावाले न तेले. मग यांना चांगली कमाई चापाई म्हणतो तुनी आली. बघा ना हो माय अक्का, हां, कसे चावतीस म्हणतं. म्हणजे अशी गंमत यास, आपलं ताट कितलं भरेल शे ते नाही दखावस लोकेसले. हां, दुसरान ताट मग कितलं शे तेच दखावस म्हणतं. ओ my, मी मजाक करान तो हो बेन, तुम्ही कडे सिरियसली लेतीस खरंच ना. मग मजाक करान तू माय मी. हा, नाही हो बेन, मी मजाकच करान तू ना हो बेन, मग मी कुठे सिरियस म्हणतान तू. मग हां, बरं बेन, मग परून दिन नक्की चालशात ना? मी सांगस मग घरी असले. हा, जाऊत ना हो माय, परून दिन जाऊत ना. हो बेन अक्का, मला तुम्हाला अंडोर एक सोबत विचारले ना पडी हो बेन. हां, त्या सांगी राहतात मग सासून त्या येवायत वाटतं. मग एक सोबत त्यासले विचारले ना पडी ना बेन मग. मग त्या जई लांब यात आणि मी आठ, मी धुळामान त्या घर, अशी नको व्हायला पाहिजे बेन. माय, तू सासू येवाशी असं? हां. हा, विचारलीस बिन मग एक सोबत विचारलीस. हां, दादा बोले काय म्हणस काय दादा भाऊ वगैरे. मग मी म्हणतं दादा भाऊनेच गाडी करलीसच म्हणतं, पण आता तुम सासू ये राहिनी. हां, तसं विचारलीस बिन मग. हा, आज विचारले आणि सकाळी सांगा मग काय काय नाही ते, नाही तर परवून दिन जाऊत. तुम्ही सासून त्या आठे राहतील ना, आपण चाल चाल बाजार करले त्या मग काय. हा, विचारलीस बिन मग आज विचार दखस काय काय नाही. तसं गाडीनं विचारली का मग? आमल्याला चालशात का बा धुळाले असं? हा, विचार द्यायचं तसं. हां, तसे नाही तर मग नवनी ST येतच ना आपल्याकडे. नवनी STवर चालली असूत मग आपण तसं.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.